नमस्कार शिक्षक मित्रांनो, R Tech Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपण आज बघणार आहोत शिक्षक बांधवांसाठीचा हा खास व्हिडिओ, ज्यामध्ये आपण स्टुडंट पोर्टलवर लॉग इन करते वेळेस येणाऱ्या अडचणी आणि नवीन अपडेट जे आलेले आहे, इंटरफेसमध्ये चेंज झालेला आहे आणि आपण मोबाईलवर स्टुडंट पोर्टल ओपन करताना अनेक शिक्षक बांधवांना अडचणी येत आहेत की सर आम्हाला याच्यामधल्या टॅबच दिसत नाही आहे आणि या ठिकाणी याचा इंटरफेस वेगळ्या पद्धतीनं दिसत आहे आणि नेमकं याला कसं यूज करायचं आणि त्यानंतर त्याला आपण कसा पूर्णपणे मोबाईल व्ह्यूमध्ये त्याचा यूज करायचा, तर या ठिकाणी आमच्या मोबाईलवर आम्हाला कुठल्याच टॅबचा वापर करता येत नाही अशा अनेक शिक्षक बांधवांनी मला फोन करून सांगितलं. त्या ठिकाणी आता त्यांच्यासाठीचा हा सर्वांसाठीचा हा खास व्हिडिओ. तर मग आपण जाऊया आपल्या स्टुडंट पोर्टलवर. आपण या ठिकाणी गुगलला गेल्यानंतर स्टुडंट पोर्टल लॉग इन असं क्लिक करून आपण आपल्या सरल या वेबसाईटवर जाणार आहोत आणि या सरल वेबसाईटमध्ये या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे की स्टुडंट पोर्टल महाराष्ट्र या पोर्टलमध्ये आपण एंट्री करत आहोत. तर चला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामधल्या स्टुडंट पोर्टल या वेबसाईटला आपण क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी याला क्लोज करून घ्यायचं आहे. जे काही सूचना येतात सुरुवातीला त्या या ठिकाणी शाळेचं लॉग इन टाकायचं आहे. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे शिक्षक बांधवांनो की ज्यांना नेमकंच आता या दोन हजार पंचवीसमध्ये लॉग इन करत असताना नवीन पद्धतीनं लॉग इन करत असाल तर नक्कीच तुमचा पासवर्ड हा रिसेट करण्यासाठी सांगू शकतो. त्या ठिकाणी तुम्हाला तो पासवर्ड रिसेट करून घ्यायचा आहे, जुना पासवर्ड टाकायचा आहे आणि जुना पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड चेंज करण्यासाठी सांगेल, त्या ठिकाणी नवीन पासवर्ड पुन्हा तुम्हाला जनरेट करायचा आहे. तर चला तर आता मी आमचा पासवर्ड अगोदरच चेंज करून घेतल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला लाईव्हमध्ये लॉग इन करून दाखवतो. तर चला या ठिकाणी आपण टाकणार आहोत युजर नेमच्या ठिकाणी आपला युडायस कोड. आपण कॅप्चा कोड टाकून लॉग इन केल्यानंतर आतमध्ये आपल्याला हा असा इंटरफेस दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला या इंटरफेसमध्ये एक आलेख स्वरूपाचा असा हा असा हा चार्ट आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की चालू शैक्षणिक वर्षातील जे काही रंग दाखवतात चार्टमध्ये, याच्यामध्ये चालू शैक्षणिक वर्षातील एकूण कॅटलॉगवरील विद्यार्थी संख्या, गुलाबी रंगामध्ये आउट ऑफ स्कूल केलेली विद्यार्थी संख्या, ड्रॉप्स बद ड्रॉप बॉक्समधील आपली एकूण विद्यार्थी संख्या आणि इथं या ठिकाणी आपल्याला शाळेचं नाव आणि सगळ्या गोष्टी दिसत आहे. परंतु या ठिकाणी टॅब कुठंच आपल्याला दिसत नाही की इथून जायचं कसं. तर या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी विद्यार्थी संख्येनुसार झिरो झिरो ते साठ वगैरे सत्तर वगैरे जे काही दाखवते झिरोपासून ते सत्तरपर्यंत ही विद्यार्थी संख्येचं तुमचं त्या वर्गातील तुकड्यांची संख्या प्रदर्शित करतं. या ठिकाणी खाली वर्ग दिलेले आहेत, class one, class two, class three, class four आणि या ठिकाणी जे काही निळ्यामध्ये दिलेलं आहे ते आहे आपल्या वर्गामधील एकूण विद्यार्थी संख्या आणि त्याला जर गुलाबी जर बाउंड्री असेल तर ती आपली त्या ठिकाणची आउट ऑफ स्कूल केलेली विद्यार्थी संख्या. तर या ठिकाणी आपण माझ्या या ठिकाणी बघू शकता की चौथीच्या वर्गामध्ये बासष्ट विद्यार्थी आहेत, या ठिकाणी तिसरीमध्ये बेचाळीस आहेत. तर हे आपले विद्यार्थी संख्या प्रदर्शित करतं. परंतु होतं काय की आपल्याला याच्यामध्ये कुठलीच टॅब काम करताना दिसत नाही आहे मोबाईल व्ह्यूवर. मग मोबाईलवर काम करताना जी काही अडचण आहे ती त्याच्यासाठी सोल्युशन आहे. आपण या ठिकाणी जे बाजूला तीन डॉट जे दिलेले आहेत त्या तीन डॉटला गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉट या ठिकाणी जाऊन क्रोम या ब्राउझरवर घेऊन जायचं आहे आणि क्रोम या ब्राउझरवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली असे अनेक ऑप ऑप्शन दिसतात. या ठिकाणी तुम्ही डेस्कटॉप साईटसुद्धा करू शकता. डेस्कटॉप साईट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे काही हिस्ट्री हिस्ट्रीच्या खाली डिलीट ब्राउजिंग आहे, हिस्ट्री डाउनलोड आहे, बुकमार्क आहे, रिसेंट आहे. त्याच्या खाली एक झूम म्हणून एक ऑप्शन आहे. या झूम या ऑप्शनला आपण जर कमी केलं तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या टॅब ओपन झालेल्या आहेत आणि मग या टॅब तुम्ही या ठिकाणाहून त्या बघू शकता. आणि मग त्यानंतर तुमच्या ज्या काही टॅब झाल्या ओपन ज्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी तुम्ही ते बघून त्या ठिकाणी तुमचा इंटरफेस हा सर्व निघून गेलेला दिसेल. ऑटोमॅटिक हा इनबिल्डमध्ये हा इंटरफेस असा आपल्याला दिसत आहे. याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखे कुठलंही कारण नाही आहे. या ठिकाणी आपले attach detach, promotions, attach detach, transfer request, Excel master आणि त्यानंतर संच मान्यता, सर्व काही मेंटेनन्स वगैरे सर्व टॅब आपल्याला या ठिकाणी आपण ओपन करून बघू शकतो. तर त्या ठिकाणी आपण आपले आउट ऑफ स्कूल रिक्वेस्ट, कुठल्या रिक्वेस्ट किंवा कुठलीही टॅब या ठिकाणी वापरत असताना या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करता येईल. तर हा व्हिडिओ कसा आव वाटला ना आवडला असल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि सर्व बांधवांना विनंती आहे की जे नवीन असतील त्यांनी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून या ठिकाणी आपल्या मित्रांना पण शेअर करावं आणि या ठिकाणी आपल्याला नवीन नवीन टेक्निकल एरर किंवा टेक्निकल संदर्भामध्ये ज्या काही अडचणी आहेत, उपाय आहेत किंवा कुठल्या नवीन बाबी आहेत तर त्या नक्कीच तुम्हाला स शिकायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.